बघा आता आपण खरंच आपण मार्केटमधून काय ना काहीतरी गोष्टी आणून खातो किंवा काही क्रॉस अन्न खातो, बरोबर? तर हे क्रॉस अन्न खाल्ल्यानंतर साईड इफेक्ट काय होतात काय नाही बघणं गरजेचं आहे का नाही? किंवा आपल्या सनेज कंपनीचे काय जे फूड सप्लिमेंट आहे त्याची गरज किती आहे आपल्याला खाण्याची. बघा तर आता हा काय बिस्किटचा पुडा आहे, बरोबर? खात्यात बऱ्यापैकी सगळीजण, बरोबर? आता ह्याच्यामध्ये काय असतो, मैदा असतो, गहू असतो, काय असेल, म्हणजे तुम्ही जेवण पण जेवताय ना, हे बिस्किट काय करतो मी चुरून शिनी चम्मच कुठे ठीक आहे, ठीक आहे. बघा आता हे आपलं थोडक्यात अन्न आहे, आपण बारक्या पोरांना पण खायला घालतो. आपण जेवण झाल्यानंतर सुद्धा आपल्या शरीरामध्ये अशीच गोष्ट असते. बघा आता हे कुठं बसली या, सगळी खाली बसली. पण आपण आता सध्या आपण लोक काय करतो, पहिली लोक जेवण करायची, भाकरी खायची. आता आपण काय खातो, पोहे, उपमा, शिरा. हे पहिलं नाश्त्याने जागा घेतली. त्याच्यानंतरचा नाश्ता कुठला, इडली, वडा, सांबर. त्याच्यामध्ये काय वापरलं जातं, सोडा, बरोबर आहे ना? मग सोड्याचं अन्न खाणं किती फायद्याचं आहे हे पण बघणं गरजेचं आहे, बरोबर? त्याच्यानंतर आता आपण बारक्या पोरांना काय खायला घालायला लागलो, मॅगी. मॅगी सगळ्यात जास्त डेंजर आहे. बघा मग आता आपण चेक करूया की नक्की सोड्याचा उपयोग आपल्या पोटामध्ये झाल्यानंतर आपल्याला काय होऊ शकतं. काय झालंय, गॅस झाला तयार पोटामध्ये, जे जेवलेलं अन्न आहे ते कुठे गेलं, मगाशी कुठं होतं? आता हे अन्न जर का तुमच्या जठरात व्यवस्थित पचलंच नाही तर काय होणार आहे त्याची अवस्था? मग आता सध्या जेवढ्या पण लोकांना ऍसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, पित्ताचा प्रॉब्लेम आहे, हे कशामुळे आहे ती? तर चुकीचं अन्न खाल्ल्यामुळं. लक्षात आलं? मग आता हे जर का खात असेल तर ह्याच्यावरती पर्याय काय? मगाशी कुठं बसलं होतं ही?
आणि तळाला वर पोटाच्या वर बरोबर आलं.
हा, आता कुठे गेलं? आज मला सांगा, मॅक्झिमम लोक बाहेर कुठं ना कुठे काय ना काय खाल्लं जातं. मेसला सुद्धा किंवा हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला कमीत कमी जेवणामध्ये तुमचं पोट भरावं बघा, आणि अनलिमिटेड थाळी दिली जाते. कशासाठी दिली जाते? हे खाल्ल्यानंतर फायदा आहेत का तोटा आहेत?
पोट.
मग खाल्लं पाहिजे ती. ओके.